नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कृषी वाहिनी युट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओ मध्ये आपण लातूर आणि वाशिम बाजार समितीचे सोयाबीन बाजार भाव पाहणार आहोत तर बघूयात लातूर आणि वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीन भावाची आणि अवघ्याची स्थिती कशी आहे तर संपूर्ण सोयाबीन भावविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईल वरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बॅलॅकॉन ही दाबा जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तसेच हे भाव कालचे म्हणजेच एकतीस डिसेंबरचे आहेत तर बाजार समिती वाशिम अवाक आलेले तीन हजार क्विंटलची किमान राहे तीन हजार आठशे नव्वद रुपये ते जास्तीत जास्त आहे चार हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राहे चार हजार चारशे रुपये यानंतर पुढील बाजार समिती लातूर अवाकले अकरा हजार एकोणचाळीस क्विंटलची किमान राहे चार हजार छत्तीस रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये तरी आपण रातलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद